Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठा क्रांती मोर्चाच्या मुंबईतील उपासमारीच्या बातम्या प्रसारित होताच संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. समाज बांधवांना मदतीसाठी पुढे येण्याचे आवाहन झाल्यावर धायरी गावातील मराठा बांधव, गणेश मंडळी आणि बहुजन समाजाने तातडीने एकत्र येत मदतीचा मोठा उपक्रम राबवला. गावागावातून नागरिकांनी उदंड प्रतिसाद देत अन्नधान्य, पाणी, टिकाऊ खाद्यपदार्थ जमा केले. काही तासातच हजारो लिटर पाणी, शेंगदाणा चिक्की, राजगिरा लाडू, बिस्किट, फरसाण, डाळ, तांदूळ असा साहित्याचा अक्षरशः ट्रक तयार झाला. हा उपक्रम केवळ दानशूर वृत्तीच नव्हे, तर सामाजिक एकतेचे दर्शन घडवणारा ठरला. मराठा सेवक शिवाजीराव मते, नेताजी बाबर, राजेश पोकळे व त्यांचे सहकारी हे सर्व समाज बांधवांनी दिलेली मदत मुंबईला घेऊन रवाना झाले. मुंबईत मात्र आधीच प्रचंड प्रमाणात मदत जमा झाल्याने मराठा आंदोलकांनी नवीन मदत स्वीकारण्यास नकार दिला. साहित्य पुरेसे आहे, आता ही मदत तुम्ही तुमच्या भागातील गरजूंना द्या, असे आवाहन करण्यात आले. त्यामुळे धायरी गावातील बांधवांनी ट्रकभर साहित्य पुन्हा पुण्यात आणण्याचा निर्णय घेतला. यानंतर या मदतीचे वाटप परिसरातील वृद्धाश्रम, अनाथालये, अपंग व मूकबधीर मुलांच्या शाळा, ज्येष्ठ नागरिक संघ तसेच सामाजिक संस्थांना करण्यात आले. त्यामुळे मदत खऱ्या अर्थाने गरजूंपर्यंत पोहोचली. यावेळी कुणाल पोकळे, रणजित जोरे, अभिषेक लायगुडे, राजेश पोकळे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील विविध घटकांच्या सहभागातून धायरी गावाने दानशूरपणा आणि सामाजिक जबाबदारीचे एक अनोखे उदाहरण घालून दिले. धायरीतील मराठा सेवक शिवाजीराव मते म्हणाले, समाजासाठी दिलेली मदत कधीही वाया जात नाही. आंदोलनात उभी राहिलेली साथ आता शाळा आणि वृद्धाश्रमापर्यंत पोहोचणार आहे. खरं समाधान म्हणजे गरजूंनी दिलेला हातभार आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची ही शिकवण आहे. धायरीतील उपक्रमाने समाजात एकता आणि परस्पर सहकार्याचे नवे पर्व उघडले आहे. मदतीच्या ओघातून व्यक्त झालेली बांधिलकी आणि त्याचे पुण्यातील संस्थांना झालेले वितरण हे कार्य केवळ पुण्यातच नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रात कौतुकास्पद ठरत आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.